मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शिवसेनेसाठी कशी असणार आहे, काय व्यूहरचना असणार आहे, काय स्ट्रॅटेजी असणार आहे, या सर्व विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर शिवसेना या सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे सामोरी जाणार आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्रभरात जवळपास 24 ते 27 महानगरपालिका छोट्या मोठ्या मिळून, पण त्यात विशेषतः मुंबई महानगरपालिका असेल किंवा पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, ठाणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या महानगरपालिकेचा एक विशेष उल्लेख केला जातो. त्यातूनही सगळ्यात जास्त जोर हा मुंबई महानगरपालिकेवर दिला जातो. याचं कारण लक्षात घ्या. मुंबई महानगरपालिकेचं बजेट जवळपास 40 ते 45 हजार कोटींच्या आसपास आहे. आशियातली ही सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिकेवर जर आपल्या पक्षाचा, म्हणजे ज्या कुठल्या पक्षाला वाटत असेल आपल्या पक्षाचा झेंडा गाडावा असेल वाटत असेल, म्हणजे एकट्या मुंबई महानगरपालिकेवर जर वर्चस्व स्थापन केलं तर जवळपास देशातल्या 8-10 राज्यांवर वर्चस्व स्थापित केल्यासारखं आहे. इतकं हे महत्व या महानगरपालिकेला आहे. का भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न असतो की मुंबई महानगरपालिकेवर आपला झेंडा गाडला जाईल, आपल्या कमळाचा झेंडा गाडला जाईल. मुंबई महानगरपालिका ही म्हणजे ही कायम एक सेन्सिटिव्ह विषय यासाठी राहिलेला आहे, कारण मुंबई महाराष्ट्रात जरूर आहे पण मुंबईत महाराष्ट्र दिसत नाही. ही वारंवार आपण बोलत असतो, कारण मुंबईचं आता ते रुपडं बदललेलं आहे, मुंबईचा चेहरा मोहरा बदललेला आहे. वेस्टर्न लाईनला जाल, बोरिवली, मालाड, दहिसर, विलेपार्ले या सगळ्या पट्ट्यामध्ये जाल तर तुम्ही पाहाल इथे मराठी भाषिक राहिलेलाच नाही. एक लालबाग, परळ, काळाचौकी, चिंचपोकळी, भायखळा किंवा थोडंसं दादर माटुंग्यापर्यंत आलात तिथपर्यंत तुम्हाला थोडासा मराठी माणूस दिसेल. बाकी सबंध मग घाटकोपर घ्या, विक्रोळी घ्या, कांजूरमार्ग घ्या, भांडूपमध्ये मराठी माणूस दिसेल, मुलुंडमध्ये तुम्हाला मराठी माणूस दिसणार नाही. म्हणजे ही मुंबई विभागून गेलेली आहे. आज ह्या मुंबई महापालिकेवर जो शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय, आज तो भगवा उतरवण्याची कामगिरी करायची आहे भारतीय जनता पक्षाला. त्यासाठी तुम्ही जर कालचं देवेंद्र फडणवीसाचं स्टेटमेंट जर बारीक ऐकलं असाल ना शिवसैनिकांनो, कालचं देवेंद्र फडणवीसाचं स्टेटमेंट, मनसेला घेण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत मुंबई महानगरपालिकेच्या विशिष्ट काही जागांवर, विशिष्ट काही जागा, संपूर्णपणे नाही, म्हणजे सशर्त मनसेला आम्ही घेण्यासाठी तयार आहोत विशिष्ट काही जागांवर. हेच देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वी मनसेबद्दल काय म्हणत होते, युतीमध्ये मनसेला स्थान नाहीये, आणि आता म्हणतायत काही विशिष्ट जागांवर त्यांचे आमचे विचार फार फार जुळतात, हे त्यांना आत्ता जाणवायला लागलं विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर. बरं, मनसेकडे असं काय, मनसेकडे आमदार नाही, मनसेकडे खासदार नाही, पण तरी देखील मनसेला का घ्यायचं ह्या सगळ्या गोष्टी बारीक विचार करा. रामदास आठवलेंची RPI आणि मनसे हे दोन पक्ष भारतीय जनता पक्षाला का जवळचे वाटतात, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने? कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये टोटल 227 वॉर्ड येतात, म्हणजे 227 तुम्ही नगरसेवक म्हणू शकता. या 227 पैकी की काही भागांमध्ये, म्हणजे मी आता आठवलेंच्या पार्टीविषयी सांगेल, जवळपास 40 ते 45 असे वॉर्ड आहेत, विशेषतः मध्य मुंबईमधले, उत्तर पश्चिम मुंबईमधले असतील, दक्षिण मुंबईतले इतकं मी सांगणार नाही, विशेषतः कुर्ल्याचा भाग असेल, सायन कोळीवाड्याचा भाग असेल किंवा मानखुर्द शिवाजीनगरचा भाग असेल, गोवंडीचा भाग असेल, चेंबूरचा भाग असेल, या सगळ्यामध्ये आरपीआयचं एक विशिष्ट मतदान आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये, म्हणजे प्रत्येक 227च्या समजा इथे काही 50-60 प्रभाग येत असतील, त्यामध्ये 400, 500, 600 किंवा 300, 400, 500 अशा प्रकारचं एक मतदान आरपीआय ठेवून चालते. आता काय करायचं, आरपीआयच्या मुख्य नेत्याला मंत्रीपद देऊ. अख्ख्या एका मुंबई महानगरपालिकेसाठी एक राज्यसभेची खासदारकी, पुन्हा नीट ऐका, अख्ख्या एका मुंबई महानगरपालिकेसाठी एक राज्यसभेची खासदारकी आणि एक मंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षापासून अडकवून ठेवलेलं आहे. फक्त एकट्या मुंबई महानगरपालिकेसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी किंवा लोकसभेच्या निवडणुकीसाठी रामदास आठवले यांच्या आरपीआय पक्षाचा विशेषतः भारतीय जनता पक्षाला तितकासा उपयोग नाही. हे तुम्हाला देखील आकडेवारी येऊन स्पष्ट कळेल. अगदी तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा आकडे पाहाल तर वंचित बहुजन आघाडीचे आकडे एक विशेषतः 8 ते 10 जागा सोडल्या तर विशेषतः त्यांचा असा दखलपात्र असे आकडे नाहीत. मग वंचित तर सगळ्यात मोठा पक्ष आहे, मग रामदास आठवलेंच्या पार्टीला असं काय आहे, त्यांच्याकडे असं कुठलं संख्याबळ आहे जेणेकरून त्यांच्यासाठी एक खासदारकी दिली जाते राज्यसभेची आणि एक मंत्रिपद देखील केंद्रीय दिलं जातं. तर हे एकमेव कारण आहे मुंबई महानगरपालिका. तुमचं एक मंत्रिपद आणि तुमची एक राज्यसभेची खासदारकी या व्यतिरिक्त तुमचा पक्ष आम्हाला माहीत नाही, ही भारतीय जनता पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. आणि भारतीय जनता पक्षाला मनसेची साथ घेऊन जो मला जणू असंच काही वाटतं की दुसरे रामदास आठवले आपल्या जोडीला आणून बसवायचे आहेत, म्हणजे विशिष्ट काही जागांसाठी म्हणूनच आम्ही तुमच्यासोबत येऊ शकतो. म्हणजे ही आहे सशर्त बोलणी, जे काही असेल ते. पण आजच्या घडीला मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी माणसाचा टक्का हा लक्षणीय, मी तर म्हणेन हा जवळपास 25% खाली आलेला आहे. 25% खाली मराठी माणसाचा टक्का, म्हणजे महाराष्ट्रात मुंबई आहे पण मुंबईत महाराष्ट्र दिसत नाही, आणि ही सत्य गोष्ट आहे. आज शिवसेनेचा एक हाती भगवा तिथे फडकत होता. 227 पैकी 114 जागांचा हे बहुमताचा आकडा आहे, तुम्हाला सर्वांना माहित असावं. यामध्ये जवळपास 94 ते 95 शिवसेनेच्या स्वतःचे विद्यमान नगरसेवक, आता जवळपास 2-2.5 वर्ष झाली हे सगळे नगरसेवक टर्म होऊन, पण तुम्हाला मला काही विशिष्ट फॅक्ट सांगायचे. शिवसेनेचे स्वतःचे जे 94-95 नगरसेवक होते मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या निवडणुकीत जे निवडून आले होते, त्यामध्ये मला वाटतं फक्त एकमेव नगरसेवक आहेत, त्यांचं मला आता नाव सांगता येणार नाही, पण एकमेव नगरसेवक आहेत जे महाराष्ट्रीयन नाहीत.
म्हणजे आडनावाप्रमाणे मी सांगतोय शिवसैनिकांनो, फक्त आडनावाप्रमाणे मी सांगतोय, पण जे महाराष्ट्रीयन नाहीत, एक नगरसेवक 94 पैकी एक. आणि तेच भारतीय जनता पक्षाचं जर आकडेवारी आपण जर पाहिलीत तर भारत म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये 94 पैकी एक आणि भारतीय जनता पक्षाच्या 83 नगरसेवकांपैकी तुम्ही सांगा ना किती आकडा असेल हा गुजराती नगरसेवकांचा विशेषतः आणि इतर भारतीयांचा, गुजराती व्यतिरिक्त, गुजराती आणि गुजराती इतर, तर हा आकडा जवळपास 54 नगरसेवकांचा आहे. म्हणजे तुम्ही कुणाच्या जीवावर, मराठी माणसाच्या जीवावर निवडणुका भारतीय जनता पक्ष लढतच नाहीये. संपूर्णपणे परप्रांतीय मतांच्या आधारावर भारतीय जनता पक्ष हा निवडणुका लढतोय. यामध्ये जवळपास 43 ते 44 नगरसेवक हे गुजराती आहेत, गुजराती भाषिक आहेत आणि जवळपास 8 ते 10 नगरसेवक हे उत्तर भारतीय असतील किंवा इतर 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 भाषिक असतील. मला नवल वाटतं शिवसैनिकांनो, हा एवढा मोठा आकडा घेऊन आपल्यावर वोट जिहादच्या गोष्टी करणाऱ्यांनी तुम्हाला विशिष्ट धर्माची मतं मिळाली, मग तुम्हाला विशिष्ट भाषिक मतं मिळाली, हा वोट जिहाद नाही? हा वोट जिहादच्या ह्याच्यात मोडत नाही का? मग तुम्हाला मराठी मतं नकोय, तुम्हाला परप्रांतीय मतं पाहिजेत. यासाठी मुंबईत आज जवळपास तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षाचं मुंबईतलं वर्चस्व तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणजे अचंबित व्हाल. या मुंबईमधल्या 36 विधानसभांपैकी भाजपने 15 म्हणजे सर्वाधिक विधानसभेच्या जागा निवडून आणल्या आणि त्या खालोखाल शिवसेना आहे. 15 जागा आणि शिवसेनेच्या 10 जागा निवडून आल्या. 15 जागांपैकी भारतीय जनता पक्षाचे 6 ते 7 आमदार हे गुजराती समाजाचे आहेत. 6 ते 7 आमदार ही थोडी संख्या नाही म्हणजे. आणि शिवसेनेचे 10 पैकी 10 मराठी. शिवसैनिकांनो तुम्हाला पुन्हा सांगतो, हे जवळपास 84 नगरसेवकांपर्यंत पोहोचलेले आहेत मागच्या विधानसभेला. आता केंद्रात सत्ता आहे, आता राज्यात सत्ता आहे आणि ह्यांची सगळी चाल कशी चाललेली आहे बरं, शिवसेनेमध्ये फूट घडवून आणलेली आहे आणि त्यानंतर पैशाचा महापूर येईल आणि हे पैसे शेवटी तुमच्याच खिशातनं काढले जाणार. हे काही वेगळं सांगायची मला इथे गरज नाही, तुम्हाला हे किती कळतं. मुंबई महापालिकेमध्ये मराठी मतांमध्ये फाटाफूट होणार, मराठी मतं विभागली जाणार. बघा, मराठी मतं विभागली जाणार आणि मग ह्यांनी आपापल्या समुदायांच्या मताच्या एकगठ्ठा जोरावर आपापले नगरसेवक निवडून आणायचे. जे 54 नगरसेवक होते ते कसे 100 पार जातील याचा प्रयत्न करायचा. मग तुम्ही मला सांगा, जर आज 54 नगरसेवक जर गुजराती समाजाचे हे निवडून आणू शकत असतील किंवा उद्या 60-70 नगरसेवक जर झाले तर भविष्यामध्ये महापौर हा जर गुजराती समाजाचा बसला, माझा इथे कुठे भाषेला प्रांताला कशाला विरोध नाही, पण इथे हक्क ही मुंबई आहे. इथे हक्क हा पहिला मराठी माणसाचा असला पाहिजे. रोजगारासाठी सर्वजण येतात, सर्वांनी यावं, रोजगार कमवावा, आपण आपलं खुश राहावं. पण इथे राज्य करण्याचा प्रयत्न करू नये, इथला राज्यकर्ता होण्याचा प्रयत्न करू नये. आज खासदार देखील तुम्ही पहा ना, यांचे खासदार देखील बाहेरचे आहेत. पियुष गोयल सारखा खासदार यांचा बाहेरचा येतो. मला खरंच नवल वाटतं. मी विचार करा, किरीट सोमय्यांसारख्या माणसांची देखील इथे दादागिरी चालते. ही सगळी ही एक मोनोपॉली झालेली आहे शिवसैनिकांना, हे कुठेतरी समजून घ्यायला लागणार आहे. आता आज आपण जर विभागलो गेलो, अगर हम बटेंगे तो जरूर कटेंगे, हा नारा खरं तर आपल्याला द्यायला पाहिजे. अगर हम बटे तो हम कटेंगे, हम एक रहेंगे तो हम सेफ रहेंगे. हे अगदी सत्य आहे. इथे तुम्ही सर्वांनी या सर्वाचा विचार करावा. कुठला पक्ष कुणाला पुढे येण्यासाठी मदत करतोय किंवा कुठला पक्ष कुणाला पुढे येण्यासाठी एक एजंटची भूमिका निभावतोय, हे सगळं आपल्याला समजून घ्यायला हवं.